Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस दरम्यान निसर्गाच्या लहरीपणामुळे झालेल्या आपत्तीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेतकरी बांधवांना तात्काळ आणि सरसकट मदत मिळावी तसेच इतर विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटातर्फे जामनेर तहसीलदारांना nivedan देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे नेते दिलीप खोडपे, किशोर पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील, भगवान पाटील, रोहन राठोड यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
भाजप सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय, फडणवीस सरकार हाय हाय. शेतकऱ्यांना karjmafi, शेतकऱ्यांना karjmafi, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.
की यावेळेला पीक पाणी चांगले होते, परंतु बऱ्याच दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घात जायची वेळ आलेली. आता जरी पाऊस पडला तरी सुद्धा ज्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळायला पाहिजे ते उत्पन्न मिळणार नाही. आणि नेमकं यावेळेला शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी कपाशीला भाव न मिळाल्यामुळे मक्याचा पेरा वाढवलेला आहे आणि मक्याचा ऐन भरावायच्या वेळेला पाऊस गायब झालेला आहे, त्याच्यामुळे मक्याच्या उत्पादनावरही परिणाम होणार आहे. आणि हे सगळे विषय पाहता सरकारने तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे. विम्याचे वेगवेगळ्या अटी लावलेल्या आहेत, त्या अटी सर्व काढून टाकायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना विमा कसा मिळेल आणि दुष्काळग्रस्त कसं जाहीर करता येईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई कशी मिळता येईल याच्यासाठी जे जे उपाय योजता येतील ते ते उपाय शासनाने योजायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यायला पाहिजे. हीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे आम्ही आज त्या पद्धतीचं nivedan दिलेलं आहे.
मागणी मान्य न झाल्यास पुढे पुढे काय आपला
मागणी मान्य न झाल्यास आपल्याला माहिती आहे, मागच्या वेळेला आम्ही असाच एक मोर्चा काढला होता. ही पहिली सूचना आहे आणि मी तर अपेक्षा करतो की हे सगळं आपल्या पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही शेतकऱ्यांना निश्चित तिथपर्यंत जाऊन जागृत करू आणि मोठ्या प्रमाणात ते मोर्चा काढून मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळे मोर्चे म्हणा, आंदोलनं म्हणा, आम्ही छेडतच राहणार.
बोला ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी नायब तहसीलदार इंगळे साहेबांना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी nivedan दिलेलं आहे. आज आपण बघितलं असेल, जवळजवळ महिन्याभरापासून तालुक्यामध्ये कुठेच पाऊस नाही. शेतकरी अतिशय हतबल झालेला आहे.
या सरकारच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी मक्याचं पीक या वर्षी जास्त आलेलं आहे. मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी कापूस पेरला, कापूस पेरल्यामुळे काय झालं की कापसाला भाव मिळाला नाही. त्यानंतर बी टी टू जे बी टी टूवर संशोधन होणं गरजेचं होतं, पण त्यावर संशोधन न झाल्यामुळे उत्पन्नही कमी आलं आणि भाव मिळाला नाही. म्हणून शेतकऱ्यांना नाईलाज असतो मक्याकडे वळावं लागलं. परंतु यावर्षी मका लावल्यामुळे मक्याचं असं झालं की मका ऐन विचार याच्यात आल्यानंतर पावसाने दडी मारलेली आहे. मक्यासाठी युरिया खतं अतिशय आवश्यक आहे, परंतु या सरकारचं नाकारच्या सरकारमुळे शेतकऱ्यांना युरियासुद्धा मिळत नाही. खताच्या किमती अवास्तव वाढवलेल्या आहेत. खत असेल, औषधी असेल, सर्व त्याच्यावरती बियाण्यावरती यांनी जी एस टी आठवडे जी एस टी लावलेला आहे, तो जी एस टी रद्द करावा ही सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अशा अनेक मागण्या आहेत. या सरकारमुळे शेतकरी अतिशय हतबल झालेले आहेत. म्हणून आत्ता जरी पाऊस पडला तरी शंभर टक्के उत्पन्न येणार नाही. मक्याला फटका बसलेला आहे, कापसाला फटका बसलेला आहे, सोयाबीनला फटका बसलेला आहे. अशा अवस्थेत शेतकऱ्यांनी काय करावं असे त्यांच्यासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून या सरकारने जे आपल्याला सांगितलं होतं की karjmafi जाहीर करू, पण हे सरकार karjmafi सुद्धा जाहीर करायला तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं काय? आज शेतकऱ्यावर शेतीवरती पूर्ण शेतकरी अवलंबून असतो. मुलाचं शिक्षण असेल, त्यानंतर मुलीचं लग्न असेल, त्यानंतर व्यापाराचे देणे असतील, हे फक्त शेतीवरच तो अवलंबून असतो. असा असून सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्याच्या नाकर्तेपणामुळे आपण हा शेतकरी हतबल झालेला आहे. म्हणून या सगळ्या मागण्या या सरकारने मान्य कराव्या म्हणून या ठिकाणी आम्ही आज nivedan दिलेलं आहे. या निवेदनासाठी आमचे नेते खोडपे सर असतील, टिकेदादा असतील, डॉक्टर प्रशांत पाटील असतील, भगवान दादा असतील, युवक अध्यक्ष रोहन राठोड असतील, त्यानंतर विनोद भाऊ असतील, त्यानंतर आमचे युवकांचे शहर अध्यक्ष दत्ताभाऊ असतील, युवक आमचे शहर अध्यक्ष सचिन भाऊ बोरसे असेल, साडे साडेच पदाधिकारी पुंडलिक पाटील असेल, साडे पदाधिकारी उपस्थित आहे. या साऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साहेबांना nivedan दिलं आणि त्यांना सांगितलं आम्ही की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही या ठिकाणी तीव्रपणे आंदोलन करू असा इशारा आम्ही सरकारला दिलेला आहे. बोला.
आज या ठिकाणी
डॉक्टर साहेब, अ, शेती शेतकऱ्यांच्या हिताचे हे सरकार आहे अशा घोषणा दिल्या होत्या, karjmafi करू अशा घोषणा दिल्या जातात, मात्र एकही घोषणा सरकारने पूर्ण केली नाही. काय वाटते?
सरकारने खरोखर इलेक्शन पुरता जुमला खेळलेला आहे. इलेक्शनच्या पुरत्या लोकांना त्यांनी आश्वासन केलं होतं की आम्ही कर्जमुक्ती करू, सातबारा कोरा करू, परंतु असं कुठल्याही आश्वासनाची पूर्ती झालेली नाही. त्याचबरोबर कपाशी असेल किंवा इतर फळवर्गाकडे लो- शेतकरी वळला आणि रोजगार हमीच्या माध्यमातून असं धोरण आलं होतं की शेतकऱ्याच्या कलमांना किंवा त्याला लागवडीचा खर्च त्या रोजगार हमीच्या माध्यमातून देऊ, परंतु मागच्या पाच वर्षापासून लिंबूचा शेतकरी असेल, मोसंबीचा शेतकरी असेल, केळीचा शेतकरी असेल, त्याच्या कुठल्याही रोपाचा एक रुपया सुद्धा किंवा खताचा रुपया सुद्धा मिळालेला नाही.
केळी असेल.
सरकार हे फक्त इलेक्शन पुरते जुमले खेळतं, इलेक्शनच्या तोंडावर तुटपुंजी मदत करायची. आज पीक विम्याची बी परिस्थिती अशीच आहे की पीक विम्याचे असे निकष लावून ठेवलेले आहे की अति पाऊस पडला तर तुम्हाला मिळणार नाही, अति उष्णता झाली तर तुम्हाला मिळणार नाही, अति थंडी झाली तर मिळणार नाही, मग मिळणार केव्हा?
तर असे वेगवेगळ्या पद्धतीने shetkari शेतकऱ्याला सरकार जे आहे ते तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे.
कोविड कोविड काळात सुद्धा पेंडिंग आहे.
दुष्काळ जाहीर करायला हवा आणि हमी भाव मिळायला हवा अशा काय मागण्या
शंभर टक्के दुष्काळ हा जाहीर करायला हवा. हमी भावासाठी तर गेल्या कित्येक वर्षांपासून आंदोलन चालू आहे. आज जामनेरचाच जर विषय घेतला तर जामनेर मार्केट कमिटी ही बंद अवस्थेत आहे. मार्केट कमिटीचं इलेक्शन लागलं तर पाच हजार रुपये फुलीप्रमाणे
झेरॉक्स झेरॉक्स
सर, शेतकी संघात सोयाबीन नोंदवले असताना खरेदी केलेली, रिजेक्ट मारले, त्याच्यावर शेतकी संघानं कोणती कारवाई केली नाही, तक्रार केलेली आहे.
पाच बरोबर बघा शेतकरीच सांगताय, मार्केट कमिटीमध्ये इलेक्शन लागलं तर पाच हजार रुपये फुलीप्रमाणे तुम्ही मतदान विकत घेता. मग आज शेतकऱ्याचा माल आपल्या जामनेरच्या मार्केट कमिटीमध्ये का घेतला जात नाही? का शेतकऱ्याच्या मालाला मार्केट कमिटीच्या माध्यमातून स्थिरता दिली जात नाही, संरक्षण दिलं जात नाही?
शेतकी संघात तेच भाऊ
आज तुम्ही मार्केट कमिटीचं जे कमिशन तुम्ही कुणाकडून गोळा करताय? व्यापाऱ्यांच्या माध्यमातून गोळा करताय. जामनेर तालुक्यामध्ये वीस लाख क्विंटल काप कपाशीचं उत्पादन होतं. हा कापूस व्यापारी घेतात, त्या व्यापाऱ्यांकडून तुम्ही फक्त तुटपुंज्या स्वरूपामध्ये कमिशन घेतात आणि इथे दाखवतात की इतकीच कपाशी झाली, मग हा बाकीचा पैसा कुठं जातो?
सर आहेत का? येतो इंगळे आलो, पाच मिनिटं आलो.
तर जामनेर तालुक्याच्या नागरिकांना माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की हा पैसा फक्त पाच हजार रुपये फुलीप्रमाणे तुमच्यापर्यंत येतो.
टी एम सी अध्यात आहे सर, यांचे टी एम सी अध्यात घोडा यांचे मार्केट कमिटीचा.
या शेतकऱ्यांच्या मा शेतकऱ्यांनी जागं होणं गरजेचं आहे आणि या सरकारला चपराक बसवण्यासाठी आपण आमच्या पाठीमागे उभं राहावं आणि श- सरकारला हतबल करावं आपल्या मागण्यांसाठी, एवढी मी नम्र विनंती आपल्याला या माध्यमातून करतो.
सर, सोयाबीनची तेच झालं शेतकी संघामध्ये.
काय
शेतकी संघामध्ये सरकार सहा हजार रुपये भाव देणार होते. ऑनलाईन पद्धतीने तक्रारी केल्या आम्ही सगळ्या, नोंद केल्या, सातबारे उतारे काय जे असेल ते रिजेक्ट मारले गेले. शेतकी संघाने कोणतीही कारवाई केलेली नाही तक्रारी. हां, आणि सचिव असा आहे की तो तक्रारी घ्यायला तयार नव्हता. शेवटी पोस्टाने पाठवल्या, त्याच्यावर आजपर्यंत माहिती अधिकारात सुद्धा आम्हाला कोणतं उत्तर मिळालेलं नाही आहे. आणि सहा हजार सरकार भाव देणार होतं, सहा हजार तर सोडले जाऊ द्या, पण रिजेक्ट मारून गेले. शेतकऱ्यांना अठराशे पंधराशे प्रमाणे देणे पडले. कोणी बोट घ्यायला तयार नाही आहे. शेतकऱ्यावर रातोरात अन्याय आहे. केळी पिकामध्ये रानडुकराचं चालू आहे सडा कारभार. रानडुकरामुळे जनावर पाळण्यामध्ये नुकसान आहे. आता रोजी स याच्यामध्ये वन खात्यामध्ये तक्रारी केलेल्या आहेत, काहीच कोणी पुकार घ्यायला तयार नाही आहे.
नाव सांगा.
आणि कोविड काळामधले शेतकऱ्यांचे वीस वीस एकवीसमध्ये रक्षा खर्चेकडे अर्ज दिले, गिरीश भोंकडे अर्ज दिले, कोणीच फुकारा घ्यायला आणि कोविड काळामधले पडलेलेच आहे आज रोजी. माझी तक्रार म्हणजे चालू आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी मी भांडतोय. त्यानंतर बावीस तेवीसचे सुद्धा डायरेक्ट झिरो आहे. धस साहेबांनी प्रश्न विचारला होता की बुवा संकटमोचनच्या का तालुक्यामध्ये वीस बावीस तेवीसमध्ये मिळालेले आहेत का? शून्य आहे ते पण अजून एक ऐंशी एकशे दहा प्रमाणे विमे होते. काय चाललंय या पाच वर्षापासून शेतकऱ्यावर अन्याय? कोणत्याच याला परिस्थितीने सहकार खात्यापासून आणखी खूप अन्याय आहे जामनेरमध्ये. जप्ती भजे बसवणे, टी एम सी अध्यात कापसाच्या नोंदी मग तिथे घोळ आहे, कापूस एक बोंड खरेदी नाही, कोणत्या जागाने रुईने खरेदी विक्रीची माहिती देण्यात येत नाही. तिथे पण सचिव योग्य पद्धतीने निवडच नाही आहे, माहिती अधिकारात उत्तरं देतच नाही. काय चाललंय शेतकरी? अरे एक तर संपुष्टात येऊन जाईल शेतकरी काही दिवसांनी तरी, माझा असा अंदाज आहे.
काय म्हणणं आहे तुमच्याबद्दल याच्याबद्दल?
शेतकरी बरं कार्यकर्ते नाही.
नाव नाव सांगा आपलं.
वसंत एकनाथ पाटील, पळासखेडा बुद्रुक. माझे काही मला कोणत्या ठेका ठिकाण नाही आहे, मला बी ऑफिस बी नाही आहे, पण माझा जो न्याय शेतकरी आहे तो मिळाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि शेतकरी हा जिवंत राहील, बाबासाहेब आंबेडकरचं तत्व आहे, शेतकरी तर देश जिवंत, तर शेतकऱ्याला संपू नका, शेतकऱ्याला वाचवा तर देश पुढे चालेल. अत्यंत वाईट परिस्थिती आहे.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.